नमस्कार. आपल्याला काय करायचं आहे? प्रथम आपल्याला ओंकार करायचा आहे. ओंकार झाल्यानंतर मग आपल्याला कुठल्या म्हणजे ज्या पाच सवयी आहे आपल्याला नित्यनियमाने ह्या केल्याच पाहिजे. आता पहिलं काय आहे तर आपल्याला ओंकार करायचा आहे. ओंकार करताना याप्रमाणे आपल्याला हळूहळू हळू आपल्याला नाभीपासून ओ नंतर मध्यभागी आणि मग नंतर ओ नंतर स्पंदन करत करत आपल्याला मेंदूपर्यंत यायचं आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण आपला ओंकार, आपण दुसरं काही जरी केलं नाही तरी आपल्याला ओंकार हा नित्यनियमाने हा केलाच पाहिजे. हे पहा, ओ जे तेज आहे ते आपल्या शरीरात येतं, आपल्या हातामध्ये येऊन आपल्या डोळ्यांना वगैरे असं याप्रमाणे आपल्याला लावायचं आणि सावकाश आपल्याला डोळे उघडायचे. आता दुसरं असं प्राणायाम. प्राणायाम करताना आपल्याला एका नाकपुडीने म्हणजे आपल्याला समजा एका नाकपुडीने आपण जो श्वास घेतला दोन तीन सेकंद आपल्याला तो रोखून ठेवायचा आहे, पाच सेकंद, म्हणजे आपल्याला ऑक्सिजनचा जो पुरवठा आहे आपल्या पूर्ण शरीराला होतो आणि दुसऱ्या नाकाने आपल्या नाकपुडीने आपल्याला तो सोडायचा आहे. याप्रमाणे हे पहा, आता कपालभाती. आता कपालभाती करताना आपल्याला आपल्याला पूर्ण श्वास आपल्या नाभीपर्यंत घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा, म्हणजे आपल्याला आपोआप आपला म्हणजे कुठल्या शरीराचा अवयव हलवायचा नाही, आपल्याला आपोआप आपला श्वास घेता येतो आणि सोडता येतो. ह्याप्रमाणे आपण प्रथम आपल्याला पाच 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 वेळा करायचं आहे. तुम्ही वाढवत वाढवत जसं तुम्हाला शक्य असेल ते तेवढं, म्हणजे आपल्या पोटातले गॅसेस वगैरे जे आहे, ॲसिडिटी हे सर्व पूर्णपणे निघून जाते. याप्रमाणे थोडं थांबलं तरी चालतं. असं करत करत तुम्ही एकावन्न मी म्हणजे प्रथम आपल्याला अकरा वेळा करायचं, नंतर अकरा एकवीस एकावन्न तुम्ही वाढवत वाढवत जसं तुम्ही वाढवता तसं तुमचा पोटाचं आरोग्य हे चांगलं राहणार आहे. आता दुसरं असं याप्रमाणे आपल्याला वज्रासनमध्ये असं बसायचं आहे. वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपल्याला याप्रमाणे बालासन करायचं आहे. श्वास सोडत सोडत खाली यायचं आपल्याला. श्वास घेत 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 वरती यायचं आहे. हे तुम्ही पाच मिनटं करू शकता. प्रत्येक आसन हे पाच पाच मिनटं तरी केलं पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो.
आता रिलॅक्स. आता आपल्याला समजा कोणाला असा ह्या साईडचा जर आपल्याला असा घेर वाढलेला असेल, पोटाची चरबी वगैरे, तर आपण ह्याप्रमाणेच आपण दोन्ही पाय आपले ह्या ह्याप्रमाणे करायचे आहे. आपल्याला एक पाय याप्रमाणे इथे ठेवायचा आहे, एक अंगठ्याला स्पर्श करायचा आहे पोटाचा आणि याप्रमाणे आपल्याला असंच वीस वेळा इकडनं दहा वेळा आणि इकडनं दहा वेळा करायचा. आता पुन्हा आता या साईडने करायचं आहे, म्हणजे जे आपल्याला इथल्या जे चरबी आहे ती ॲटोमॅटिक आपली फुगून जाते. ह्याप्रमाणे करायचं. आता आपण पुन्हा इकडनं आणि पोटाची जी चरबी असेल वाढलेली ते पण आपण पाच पाच मिनटं तरी केलं पाहिजे. याप्रमाणे दोन्ही पाय असे ह्याप्रमाणे ठेवून दोन्ही हाताच्या म्हणजे असे बोटं जे याप्रमाणे आपले पॅक कसे करायचे आहे आणि खाली वाकून हे पहा, ज्याप्रमाणे आपण पूर्वीच्या म्हणजे बाया जातं दळायचे त्याच्याप्रमाणे चक्की असं हे असं याप्रमाणे असं वाकून मागं पण यायचं आहे. असं दहा वेळा करायचं आहे. दोन, तीन, चार, पुन्हा या साईडला असं. ॲटोमॅटिक आपल्या पोटाची चरबीसुद्धा कमी होते. याप्रमाणे जर आपण नित्यनियमाने पाच पाच मिनटं तरी प्रत्येक आसन केल्यानंतर आपल्या आपले आरोग्यसुद्धा चांगलं राहते.
आपल्या पोटाची चरबी पण होऊन जाते. म्हणजे जे म्हणजे ज्यांना म्हणजे चाळीस चाळीशी नंतरच्या ज्या बा म्हणजे स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी हे हे पाच आसन तर अतिउत्तम आहेत. आता जेवण झाल्यानंतर प्रत्येकजण शतपावली करतात, मान्य आहे शतपावली तुम्ही करा, परंतु शतपावली न कर नंतर करा तुम्ही. जेवण झाल्यानंतर म्हणजे आपल्याला कोणाला ॲसिडिटी, अपचन जर होत असेल किंवा गुडघे वगैरे दुखत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, शतपावली न करता अगोदर आपल्याला वज्रासनमध्ये पाच मिनटं बसायचं आहे, श्वास सावकाश घ्यायचा आहे. पाच मिनटं याप्रमाणे बसायचं आणि नंतर तुम्ही शतपावली करू शकता. म्हणजे कसं आपण जेवण झाल्यानंतर आपलं जे जेवण म्हणजे असं म्हणजे पचनक्रिया आहे, जे रक्त सर्क्युलेशन जे आहे ते आपल्या पायात न जाता आपल्या म्हणजे पूर्ण शरीराला ते शरीराला त्याचं म्हणजे उपयोग होतो. त्याच्यामुळे आपण शतपावली ही नंतर करायची, नंतर केलं तरी चालेल. इथे लॉक होऊन जातं, म्हणजे आपल्या पोटाच्या खाली पोटाच्या खाली आपल्या पायापर्यंत जात नाही, रक्तपुरवठा पूर्ण शरीरापर्यंत जातो आपला. आणि जर आपण जेवण केल्यानंतर लगेच आपण जर फिरायला गेलो तर आपले जर रक्त रक्तपुरवठा जो आहे, रक्त सर्क्युलेशन ते आपल्या पायापर्यंतच राहतो, आपल्या पूर्ण शरीरापर्यंत पोचत नाही. त्याच्यामुळे आपल्याला शतपावली नंतर करायची आहे. पहिल्यांदा आपल्याला वज्रासन करायचं. वज्रासनमुळे आपल्या शरीराला म्हणजे पूर्ण शरीराला आपलं रक्त रक्त म्हणजे सर्क्युलेशन चांगलं होतं. याप्रमाणे आपण नित्यनियमाने केलं पाहिजे. नमस्कार, भेटूया पुन्हा उद्या.